नमस्कार, jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. खोकल्यासाठी बऱ्याच जणांनी उपाय विचारला होता की khokala झाल्यानंतर काय केलं पाहिजे. तर मी आज तुम्हाला दोन तीन उपाय सांगणार आहे जे आपल्या घरच्या घरी करता येतात. ते उपाय आहेत ते अत्यंत परिणामकारक आहेत. म्हणजे तुम्ही खोकल्याचं किती औषध जरी पेले तरी तुमचा khokala एक वेळेस जाणार नाही, परंतु हे जे उपाय जर तुम्ही केले तर खोकल्याची समस्या तुमची कायमस्वरूपी निघून जाईल. आणि छातीमध्ये कफ होणं ही जी समस्या असते, आता हिवाळा ऋतू जो आहे तो हिवाळा ऋतू सध्या संपण्याच्या मार्गावर आहे. म्हणजे मकर संक्रांतीपासून पुढे सूर्य हा मकर राशीमध्ये प्रवेश करतो, म्हणजे त्याचं उत्तरायण सुरू होतं. आणि या दिवसामध्ये आपल्या शरीरामध्ये असणारा वात, कफ आणि पित्त हे जे तीन दोष असतात त्यापैकी जो कफ दोष आहे तो आपल्या शरीरामध्ये वाढत असतो. आणि हा कफ दोष आपल्याला जर घालवायचा असेल तर आपल्याला आपल्या घरामधले साधे उपाय आपल्याला माहिती पाहिजेत. कारण कोरडा khokala असेल किंवा ओला khokala असेल, कफ होणारा khokala असेल, हा khokala घालवण्यासाठी तुम्ही कितीही या दिवसामध्ये औषधं जरी पिले तरी तुम्हाला फरक पडणार नाही. तर लहान असेल मोठा असेल सर्वांना करता येणारा अत्यंत सोपा आणि दवाखान्यापेक्षा हजार पटीने परिणामकारक असा आयुर्वेदिक उपाय मी आज तुम्हाला सांगणार आहे. हा उपाय इतका कारगर आहे की याने तुमचा khokala कोणत्याही प्रकारचा असेल तरी तो पूर्णपणे निघून जातो आणि khokala पूर्णपणे बंद होतो. आता कोरडा khokala असेल तर काय करायचं आहे आणि कफ झालेला khokala असेल तर काय करायचं आहे हे मी तुम्हाला सांगणार. तर ही जी वनस्पती तुम्हाला दिसते ही प्रत्येकाने हिवाळा ऋतू झाला की आपल्याकडे आणून ठेवणं गरजेचं आहे. ही आपल्या घरामध्ये नेहमी असावी. कोरोनासारख्या संक्रमणाच्या काळात सुद्धा ही वनस्पती लाख मोलाची ठरलेली आहे. व्हायरल इन्फेक्शन जरी झालेलं असेल तरी छातीमधला कफ पूर्णपणे जाळणारी ही वनस्पती आहे. कोरडा khokala असेल किंवा ओला khokala असेल, कफचा khokala असेल तर तो पूर्णपणे घालवण्याची ताकद या वनस्पतीमध्ये आहे. आणि ही जी कांडी तुम्हाला दिसते ही आहे ज्येष्ठ मधाची कांडी. ही एक प्रकारच्या वनस्पतीचं मूळ आहे. आपल्याला कुठल्याही आयुर्वेदाच्या दुकानामध्ये सहजरित्या मिळतं. तर ही आयुर्वेदाच्या दुकानामधून ही ज्येष्ठमधाची कांडीच आणायची आहे, पावडर नाही आणायची, कांडीच आणायची आहे. आणि khokala येणाऱ्या व्यक्तीला चघळायला द्यायची, संध्याकाळी झोपण्याच्या आधी एकदा चघळायला द्यायचे, त्याच्यानंतर पुन्हा त्याच्यावर पाणी प्यायचं नाही आणि सकाळी उठल्याबरोबर एक वेळेस चघळायला द्यायचे. अशा प्रकारे जर आपण हा उपाय केला तर छातीमध्ये जर कफ झालेला असेल तर तो पूर्णपणे निघून जातो आणि khokala पूर्णपणे बंद होतो. लहान असेल मोठा असेल सर्वांना करता येतं. अगदी दोन तीन वेळेस जरी केलं तरी तुमचा khokala जो आहे तो पूर्णपणे बंद होतो. आता ज्यांना ही ज्येष्ठमधाची कांडी उपलब्ध होणार नाही त्या व्यक्तींना घरामधला आधी सोपा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वांच्या घरामध्ये लसूण असतो, तर लसूण पाकळी आपल्याला घ्यायची आहे आणि लसूण पाकळी नुसती तव्यावर भाजून घ्यायची आहे. त्याच्यात तेल वगैरे काही टाकायचं नाही, तवा गरम करायचं, त्याच्यावर लसूण पाकळी भाजून घ्यायची आणि दोन लसूण पाकळी रात्री झोपण्याच्या आधी ह्या भाजलेल्या लसूण पाकळ्या दोन लसूण पाकळ्या आपल्याला खायच्या आहेत आणि एक कपभर कोमट पाणी प्यायचं आहे.
कसलाही khokala तुमचा एक वेळेस जरी उपाय केला तरी पूर्णपणे निघून जातो, कफसुद्धा पूर्णपणे जळून जातो. त्याच्यानंतर कोरडा khokala जर असेल, घशामध्ये इन्फेक्शन जर झालेलं असेल, कोरडा khokala जर येत असेल तर आणखी एक उपाय तुम्हाला सांगतो की ओवा असतो आपल्या सर्वांच्या घरामध्ये, तर ओवा घ्यायचा आहे आणि खाऊचं पान म्हणजे नागवेलीचं पान घ्यायचं. एक चमच्याभर ओवा नागवेलीच्या पानामध्ये टाकून चावून चावून हळूहळू गिळायचं आहे. कोरडा khokala पूर्णपणे बंद होतो. आणखी एक गोष्ट, हिवाळ्याच्या ऋतूमध्ये आता बरेच जण तिळगुळ जास्त प्रमाणामध्ये खातात. जर तुम्ही कच्चे तीळ जर खाल्ले तर तुम्हाला शंभर टक्के कोरडा khokala होणार. आणि आपण मग विचार करत राहतो की काही खाल्लं नाही काही नाही तरी मला khokala येतोय. जे आपले कच्चे तीळ असतात त्या कच्च्या तिळामुळे हा कोरडा khokala होतो. तर खोकल्यासाठी बऱ्याच जणांनी कमेंट करून विचारलं होतं, तर या तीनही उपायापैकी कोणताही उपाय तुम्ही करा. ही ज्येष्ठमधाची कांडी नेहमी तुमच्याजवळ राहू द्या, घरामध्ये राहू द्या, लहान असेल मोठा असेल सर्वांना करता येतं आणि khokala तुमचा पूर्णपणे बंद होतो. औषधापेक्षा फास्ट रीतीनं khokala तुमचा निघून जातो. तुम्ही करून बघा. आणि अशाच नवनवीन उपयुक्त आयुर्वेदिक माहितीसाठी jivan sanjivani health या ऑफिशियल चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.